नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आज तारीख आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. दोन तीन दिवसाची लागोपाठ सुट्टी होती म्हणून मी कोकणात आलेले. तर एक गोष्ट दाखवणार आहे मी तुम्हाला, थांबा. आता मी आत्ता पंधरा दिवसापूर्वी पण आले होते ना गावाला, तर प्रत्येक वेळेला फणस आहे ना, फणस म्हणजे गेल्या वेळेला एकदम छोटासा होता फणस, छो सर्व झाडावर छोटे छोटे फणस होते आणि पंधरा दिवसांनी पण आप आपण आलो ना तर बदल दिसतो त्याच्यात. आता केवढे मोठे फणस लागले. थोडंसं आपण बागेत फिरूया. थांबा, तुम्हाला मी एक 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 दाखवते काय काय नवीन नवीन फणस दाखवते. पहिल्यांदा तुम्हाला दाखवते मी फणस. गेल्या वेळेला आले ना तर याची साईज खूप लहान होती आणि पंधरा दिवसात तुम्ही पाहू शकता, हा माझा हात आहे, हां, याच्यावरून तुम्हाला कळेल माप. तर एवढासाच होता तो, बघा केवढा मोठा वाढला लगेच. हा एक फणस आहे. आता हे एक काप्या फणसाचं आहे झाड, इथे एक फणस आहे. थोडंसं बागेत फिरूया आपण, मी दाखवते तुम्हाला. हा मोठा आहे त्या मानाने फणस, हा बराच मोठा आहे. आणि दाखवते तुम्हाला जामचं झाड. पण काय होतं माहिती आहे, जामचं झाड आहे ना, आता इकडे समजा कोणी नसेल आमच्या बागेत तर मग माकडं येतात, वानर येतात, वानर, आणि खाऊन टाकतात आणि रात्री वटवाघळं खातात. ते बघा जाम दिसतात तुम्हाला, जाम आलेत. तर ते जाम आलेले आहेत, पाहू शकता. तसं हे झाड पूर्ण बहरतं, अजून काही काही ठिकाणी फुलं आहेत आणि लवकरच येतील फुलं, म्हणजे छोटी छोटी फळं आहेत, पाहू शकता, छोटी छोटी आहेत फळं. आणि इथे मात्र खूप लागलेत. पूर्ण झाड बहरतं हे. आणि मे महिन्यामध्ये पूर्ण इथे खाली जामचा खचचा खच पडलेला असतो, इतके जाम असतात, चवीला खूप छान लागतात. आणि इथे ना आमचं पिंक कलरच्या जामचं झाड आहे, पण हे छोटंसं आहे, याला अजून जाम आलेले नाहीत. हे छान लागतं चवीला, पाहू शकता याची फुलं, याला येणार ते जाम. इथे पण आहेत.
आपण दुसऱ्या बागेमध्ये पण जाऊया. हा एप्रिल महिना चालू आहे आणि आता आंब्याचा सीझन तर आहेच. हां, रत्तांबा रत्तांबा दाखवते बरं. रत्तांबा आलाय, कोकमचं फळ पाहू शकता. कोकम फळ हे आहे, कोकमाचं झाड. याच्यावर आता आलेली फळं तशी ती आहेत आहेत आहेत. हे थोडंसं आता पिकत आलंय आणि पुढे पण आहेत बरीच छोटी छोटी आहेत फळं कोकमाची. रतांबा हा इथे जवळ आहे. हा कच्चा आहे, आपण तो काढूया काय? पण तो जरा माझा हात पोचणार नाही. फळ पण छान लागतं खायला, पण तो वरती आहे ना, पाडूया आपण, पाडूया आपण. काठी आहे माझ्याकडे, काठी लागत नाही. हा पडला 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 पडला. पाहू शकता तुम्ही, काम चालू आहे. कोकमाचं फळ पाहिजे काय? काय बघा कोकम, कोकम पाहिजे काय? आधी ते नेऊन ठेवा. तर हा आहे रतांबा. आता मी याला फोडते मस्त आणि खाते, तुम्ही पाहू शकता. आणि हे पण चवीला पण छान लागतं. हे पायस तुला पाहिजे काय रे? हम्म, छान, फक्त थोडंसं आंबट लागतं. <laughs> मी रतांब्याच्या झाडावर रतांबा होता तो पाडून आणला, काठीने स्वतःच पाडला मी. हम्म, काम चालू आहे म्हणून थोडंसं अंगणामध्ये दिसते तुम्हाला सामान. पाय सुद्धा पाहिजे, खाऊन तर बघ, अरे ऍसिडिटी निघून जाईल. तुला नाही ग, त्या पायसला देते. आणि हे बघा, हेच ते असतं साल, आणि हे ना साल सुकतं आणि मग त्याला नंतर ते फूट देतात बियांचं. इकडे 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 धर, हे घे हे घे, खा खा. पाहुणे आलेत.
त्यांना मी देते, त्यांना पण पाहिजे होतं, त्यांना आता आपण दुसरा पाडून देऊया. ही ही सगळी कोकमाची झाडं आहेत. तर काय काय ठिकाणी कधी कधी बहरतं, आता कुठे कुठे दिसत आहेत कोकमाची फळं तुला दाखवते. हे बघ, हे बघ, हे फळ, हे कच्चं आहे, हे इथे आहे. अरे वाव, पक्षी पक्षी बघ किती सुंदर आहे. वाव, जवळच आला आपल्या तो बघ, घाबरत नाही आपल्याला. अरे वा, सुंदर, छान छान, मस्त. कोकमाची चार पाच झाडं आहेत इकडे आमच्या बागेत, या बागेत. आणि आली आहेत फळं, वरती आहेत ती. या झाडाला दिसतंय का कुठे? या झाडाला कुठे दिसत नाहीये. कधी कधी काय काय झाडांना रतांबे लागत पण नाहीत काही वर्षी. पक्षी किती छान ना, जवळच आहे, मगाशी पण तिकडे होता, इथेच इथेच घुटमळतोय तो. मस्त उडाला. ही झाडावरून अशी पानं पडत असतात, त्यामुळे थोडीशी बाग जरी साफ केली ना तरी परत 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 पानं पडतात आणि हे काम कायम असतं आम्हाला करायचं. पण या पानांचा उपयोग ना आम्ही आता भाजावळ वगैरे करणार ना त्याच्यासाठी होतो पानांचा उपयोग, त्यामुळे ही पानं अशी इथे साठवून ठेवली आहेत. पत्त्यारा म्हणतो आम्ही यांना, पत्त्यारा. बाबा असताना ही बाग ना पूर्ण साफ असायची. आता याच्यामध्ये भाजी वगैरे करायची आहेत बाबा, भाजी वगैरे करायची आहेत.
पाणी म्हणजे भाजी होणार.
हे आवळ्याचं झाड आहे, आवळे आलेच नाहीत. छोटे छोटे विलायती आवळे ना, त्याचं झाड आहे. लिंब बघा छोटी छोटी आलेली आहेत. हे बघा लिंब, हे खूप मोठी होतात, इडलिंबू आहे ते, बरीच आहेत. हे काय छोटी आहेत ती, ती मे महिन्यापर्यंत आम्हाला सरबत करायला होतील मस्त. पूर्ण भरली आहे. मे महिना होईल अजून पंधरा वीस दिवसात चांगली होतील ती.
हम्म.
जाम नाही आपलं जाम जांब आहे ती काजूचं झाड.
नाही, जांब आहे ते पेरू. हा.
बाबा होते ना पूर्ण इथे काय नाही काय करायचेच ते. हे हापूस आंब्याचं कलम आहे. ही अशीच जागाची आम्ही कंपाऊंड केलं आहे, पण इथे मग गुरं येऊ शकत नाहीत ना म्हणून केलं आहे ते, नाहीतर गुरं काय ठेवत नाहीत.
हां.
म्हणजे गुरं आणि इतर वेळेला मग माकड आणि मग हां माकड वानर वानर वानरांचा त्रास असतो.
माकड कमी आहेत तरी पण इथे. वानर कमी आहेत पण कमी आहे तिथं.
त्याच्यानंतर वटवाघळं आणि रात्रीचं कांडेचोर नावाचा एक प्राणी असतो, ते असं प्राणी थोडंसं वाट लावतात.
हां.
याला आवळे पण लागतात, आता नाही लागलेत. चला मला बघायची होती लिंब, ते लिंब छोटी छोटी आहेत.
आलेत आलेत. लिंबाचं आणखीन दोन महिने एक महिन्यात चांगले होतील.
हम्म. चला इथे आम्ही ए टी एमचं पण झाड लावलं, तर कुठे लावलं आहे बरं ए टी एम आंब्याचं झाड?
कसं?
ए टी एम हे जांभळाचं लावलं आहे बघा इकडे.
जांभूळ तिकडे पण आहेत.
हे हे आम्ही लावलं आहे जांभळाचं. आणि ए टी एम कुठे लावलं आहे माहीत नाही.
जांभूळ तिकडे पण इकडे पाणी पाणी लावत नाही ना इकडे पण.
लावतात ना पाणी. हे जांभळाचं झाड आहे. ए टी एम कुठे लावलं आहे माहीत नाही. एनी टाईम मँगो. हां हे बघा हे बघा हे बघा वाढलं नाही ते, लहान आहे. हे गुरं वगैरे आतमध्ये आली ना की खातात. चला हे आंबे बघा कसे लागलेत. हे आंबे उशिरा आले यावर्षी बघा. पावशी आंबे म्हणतो याला, भोपळी आंबा छान लागतो.
हां.
पण या आंब्याच्या झाडाला आहे ना पूर्ण वडाच्या झाडाने व्यापून टाकलंय.
हां. घेरले हा.
ते आंबे खोबरी आंबा म्हणतात, तो इतका छान लागतो ना आंबा.
हा, माहिती आहे.
या इकडून या. हे बघा पूर्ण व्यापून टाकलंय.
नाही नाही, वडाचं झाड नाही तोडायचं.
नाही नाही पण पूर्ण त्यांनी हे करून टाकलं ना, ते मरून जाईल आमचं झाड.
नाही नाही, पण ते काही असू पण ते झाड नवीन लाव.
आता हे बघा ही एकच झाड एकच फांदी जिवंत आहे. हे बघा ही एकच फांदी दिसते मो मोकळी, बाकी पूर्ण झाडाला व्यापून टाकले. हे बघा ही गुरं आहे ना मागे, पण ते बघतात कोण आहे कोण आहे कोण आहे, पळून जातात.
त्या डोलीमध्ये ना ते राहतात.
याच्यामध्ये मग आता पक्षी राहतात.
सर्व राहतात.
हां हे बघा. अरे पण तो काय करतोय बापरे,
हा, तो व्यायाम करतोय, बॉक्सिंगची प्रॅक्टिस करतोय.
बघ ना काय करतोय तो.
आता असं बघायला भेटत नाही. आता ट्रॅक्टरवर तो फायटिंगची सराव करतोय.
अरे पण काय आहे,
सराव करतोय तो.
अरे हे आहे पण तो आता म- हे पण नाही आहे तो.
प्रॅक्टिस करतोय.
अय्या बापरे,
दिसलेला आहे,
अरे मारेल तो आपल्याला.
म्हातारा आहे.
मुद्दाम ना तो कानात वारा गेला त्याच्या.